जस्ट डान्स नाशिक सीझन टूचा ग्रँड फिनालेला डान्स स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नाशिकमध्ये नुकतंच राज्यस्तरीय just dance Nashik season two grand finale dance स्पर्धेचे आयोजक राहुल हंस, सॅम महरोलिया, राहुल सौदे यांच्या वतीने गुरुदक्षिणा auditorium, Gokhale education society campus, college road, Nashik येथे नुकतेच आयोजित करण्यात आले. जस्ट डान्स नाशिक सीझन टूच्या स्पर्धेसाठी मुंबई, पुणे, दिल्ली, गुजरातसह महाराष्ट्रभरातून ज्युनियर, सिनियर कॅटेगरीत असलेल्या डान्समधील स्पर्धकांनी सहभाग घेऊन सोलो, सालसा, मराठी लावणीसह ग्रुप डान्सने उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या स्पर्धकांमध्ये सोलो ज्युनियर कॅटेगरीमध्ये जिया मोरे प्रथम, अनुषा द्वितीय, यश घोडेकर तृतीय आणि कृपा दीपक, नमामी गुप्त यांची चतुर्थ श्रेणीमध्ये निवड करण्यात आली. तसेच सुपर मॉममध्ये डॉक्टर राजू पाठक आणि डॉक्टर राजश्री पाठक यांचे प्रथम क्रमांकाने निवड करण्यात आली व द्वितीय सुरेखा मैंद या पासष्ट वर्षीय महिलेने उत्कृष्ट नाच सादर करून परीक्षक आणि प्रेक्षकांची मने जिंकली. तसेच मॅजिक मॉमसाठी तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक माधुरी वाणी यांची निवड करण्यात आली. तसेच सिनियर डान्स कॅटेगरी स्पर्धकांमध्ये प्रथम क्रमांक योगी हिमो, द्वितीय हरीश पवार, त्रि धीरज राजपूत तृतीय, राहुल गौड कुमकुम आणि चतुर्थ श्रीवाणी हिमांशू प्रदीप गुप्ता यांची निवड करण्यात आली. या सर्व स्पर्धकांची डान्समध्ये परीक्षक सचिन खैरनार तसेच नाशिकचे फेमस नृत्य दिग्दर्शक, नाशिकचे जीवनगौरव पुरस्कार प्राप्त झालेले तसेच नृत्य दिग्दर्शक, प्रथम ब्रेक डान्सर जितेंद्र चव्हाण उर्फ मुन्ना डान्सर व विशाल नायर या परीक्षकांच्या वतीने उत्कृष्ट पद्धतीने विजयी स्पर्धकांची निवड करण्यात आली. एकूण एक लाख रुपयांचे सामायिक रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह, ट्रॉफी, प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. स्पर्धेमध्ये डान्स कॉम्पिटिशनसाठी मुख्य प्रमुख पाहुणे प्रताप भैयाजी मेहरोलिया, माजी नगरसेवक, नाशिक महानगरपालिका यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजक कोमलताई मेहरोलिया यांच्या हस्ते केक कापून प्रताप भैयाजी मेहरोलिया यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच इतर प्रमुख मान्यवरांचा देखील आयोजकांच्या वतीने ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितांमध्ये मराठी चित्रपट सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता प्रभू, नाशिक रोड येथील भंडारी ज्वेलर्सचे संचालक निर्मल भंडारी यांच्यासह इतर मान्यवरांमध्ये मुज्जमिल शेख, मंजुश्री गवारे, राजूभाऊ शिरोले, श्रीकांत मगर, मोनालिसा जैन, करण पारचरे, हरी सर, भूषण सर, श्रीकांत सर यांच्यासह जस्ट डान्स नाशिक सीझन टूची सर्व टीम, प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्च दोन हजार सव्वीसमध्ये जस्ट डान्स नाशिक सीझन थ्रीची घोषणा देखील करण्यात आली.
आज जस्ट डान्स नाशिकचा ग्रँड फिनाले झालेला आहे दोन हजार पंचवीस. ह्या जस्ट डान्स नाशिकचा जो ग्रँड फिनाले झालेला आहे, ह्या ग्रँड फिनालेचे मेन आयोजक जे होते ते राहुल हंस, सॅम मेहरोलिया आणि राहुल सोदे हे होते. आणि यांनी नाशिक तर सगळे पार्टिसिपेंट्स होतेच, परंतु इथे आल्यावर मला एक गोष्ट कळाली की इथे दिल्ली, हरियाणा, गुजरात, मुंबई, पुणे तसेच जळगाव, धुळे ह्या डिस्ट्रिक्ट्समधून पण मुलं आलेले आहे. परंतु मी अजून एक गोष्ट सांगते की नाशिकमध्ये पहिल्यांदा जस्ट डान्स नाशिक जे झालेलं आहे त्याच्यामध्ये फर्स्ट प्राईज जो ग्रँड फिनालेचा दिला गेलेला आहे तो एक लाख रुपयाचा देण्यात आलेला आहे. असंच जे हे टीम आहे, ह्या टीमनी ह्या दुसरा सीझन घेतलेला आहे. तसंच पाच मार्चला तिसरा सीझन यांनी डिक्लेअर देखील केलेला आहे. तर मी ह्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते की हे जे सुंदर कार्यक्रम यांनी आयोजित केलेला आहे. आज आपण बघतोय की सोनी, झी टी व्ही, इतर जे माध्यम आहे, जे टी व्ही चॅनल्स आहेत त्याच्यावर असे डान्स शोज होत असतात, परंतु आपल्या मुल आपल्या डिस्ट्रिक्टचे मुलं तिथे जाऊन परफॉर्मन्स करू शकत नाही किंवा काही कारणांनी ते तिथपर्यंत पोचू शकत नाही. म्हणून या जस्ट डान्स नाशिकने त्या मुलांना हा स्टेज दिलेला आहे. आणि ते स्टेज देताना ज्या ह्या आयोजकांनी आणि संयोजकांनी जे कामगिरी केलेली आहे ती खूप अप्रतिम आहे. मी या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि असेच कार्यक्रम यांच्या हाती घडो आणि असेच चांगले मुलं आणि चांगला टॅलेंट यांच्या थ्रू बाहेर यायला पाहिजे अशी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
दिखाया, दूर दूर से लोग मेरे पास आए. मैं चाहता हूँ कि ऐसी मुझे आप लोग का प्यार और सपोर्ट मिलता रहे ताकि मैं ये शो, ये परफॉर्मेंस मैं कंटिन्यू कर हर साल करा सकूँ. और ये शो हर साल पाँच मार्च को ही होगा. ये मार्केबल रखिए आप, रेड मार्कर से मार्क कीजिए कि हर साल ये पाँच मार्च को ये शो होगा. Thank you so much और ढेर सारा.
नमस्कार, मी स्मिता प्रभू. आज इथे जस्ट डान्स कॉम्पिटिशन्स पार पडलं आहे. खूप सुंदर असे इथे परफॉर्मन्स झालेले आहेत डान्सचे. अगदी तीन वर्षांपासून ते साठ वर्षांच्या अ, कलाकारांनी इथे भाग घेतलेला आहे आणि अ, लाखोंची बक्षीस आज इथे जिंकण्यात आलेली आहेत. अभिमानाची गोष्ट म्हणजे हा एक मोठा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. आपल्या नाशिकचे जेवढे पण डान्स लवर्स आहेत त्यांच्यासाठी हा एक मोठा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. इथूनच कलाकार घडतात आणि हा प्लॅटफॉर्म सॅम मेहलोयाजी, अ, राहुल सोदे आणि राहुल हंस यांनी दिलेला आहे. मी जेवढे पण विनर्स आहेत त्यांना सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेट कॉंग्रॅच्युलेशन्स करते आणि असंच आपलं नाशिक पुढं जावं आणि अशाच आपल्या नाशिकच्या सगळ्या अ, कलाकारांना अशीच संधी मिळत राहो यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
आज हा आज हा डान्सचा जो कार्यक्रम झाला आहे तो अतिसुंदर कार्यक्रम झालेला आहे. त्या क्रा कार्यक्रमाबद्दल कोमलने पण सांगितलं, सॅमने पण सांगितलं, पण तो अतिसुंदर कार्यक्रम झाला. सर्वांना छान अगदी प्रोत्साहन दिलं गेलं आहे. सगळ्यांचे आई वडील खुश होऊन गेले आहेत आणि सगळ्यात मोठं प्राईज जे दिलेलं आहे ते एक लाख रुपयाचं दिलेलं आहे. आणि हे मुलं असेच पुन्हा कार्यक्रम करतील आणि पुन्हा त्यांनी पाच मार्चलाच का पाच मार्च सव्वीसला हा पुन्हा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांनी हा कार्यक्रम याच्यासाठी ठेवला आहे का प्रताप मेहरोलिया आहेत, त्यांचा वाढदिवस असतो, त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा सगळा कार्यक्रम करतात ते. आणि त्यांना याबद्दल भरपूर शुभेच्छा देते. ह्या सर्व कार्यकर्त्यांना, ह्या सर्व मुलांना भरपूर मी शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार, मी नाशिक फर्स्ट ब्रेक डान्सर मुन्ना डान्सर. नाशिकच्या ह्या अ, खूप मोठ्या प्रमाणात स्टेट लेवल जस्ट डान्सचं कॉम्पिटिशन आयोजित केलं होतं आणि त्याचमध्ये मी परीक्षक म्हणून मी माझी जबाबदारी सांभाळली. ही स्पर्धा खूप मोठ्या आणि संख्येने आणि खूप अटीतटीने आणि खूप सुपर डान्स कॉम्पिटिशन झालं. यामध्ये सगळ्या ब- बाहेरच्या स्तरावरून डान्सर आले ते आणि स्पर्धा खूप सुंदर झाली आणि माझ्या अ, फॅमिलीने मला सपोर्ट केला आणि स्पर्धा पण खूप छान आली. मी मनापासून ह्या ऑर्गनायझर कमिटीचं खूप खूप अभिनंदन करतो. पुढच्या वर्षी पण अशाच संख्येने तुम्ही स्पर्धकांना प्रोत्साहित करा व ह्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये अशाच अ, मोठ्या कार्यक्रमाला शोभा वाढवा ही ही विनंती आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.